नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हॉटेलसारखा प्लेट ढोकळा बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा झटपट पद्धतीने हॉटेलमध्ये कसं बनवतात. फक्त दोन ते तीन चुका टाळून, दहीचा वापर न करता, लिंबूचा वापर न करता आणि मिक्सरचा वापर न करता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. पण बेसन आपल्याला चाळून घ्यायचं बरं का, हे घरचं दळलेलं बेसन आहे. तुम्ही वाटलंच तर रेडीमेड बेसन वापरलं तरी चालेल. आणि तुमच्याकडे कपाचं माप नसेल, म्हणजे प्रत्येकाकडे कपाचं माप नसतं, त्यांनी काय करायचं तर ही रेसिपी नक्की पहा, कारण की वाटीने माप घेणार आहे. घरातली कोणतीही वाटी सेट करा, त्याच्यानेच माप घेतलं की रेसिपी अजिबात चुकत नाही. माप परफेक्ट निघाल्यावर कधीही बेसन घेतला तर त्याला चांगल्या प्रकारे चाळून घ्या. चाळून घेतल्याने पीठ एकदम हलकं फुल होतं आणि पिठामध्ये असे मोठे मोठे गाठी निर्माण होतात. बेसनमध्ये तर सहसा होतात आणि असं गाठी आपल्याला हाताने फोडत जायचं किंवा एखादी वाटी घ्या किंवा एखादा चमचा घ्या, त्याच्याने आपल्याला असं बेसनाच्या गाठी फोडत जायचं आहे आणि थोडासा कचरा राहतो शेवटला, तो कचरा काढून टाकायचा आहे. म्हणून चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. ही झाली पहिली टीप. पाहू शकता थोडासा कचरा राहिलेला आहे, हे पहा. आता हा कचरा बाजूला काढायचा आहे. चाळणी साफ केली की ह्याच चाळणीवर आपल्याला ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीने बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा वापरायचा नाही, बारीक रवा वापरायचा आहे. आणि बारीक रव्याला सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. बारीक रव्यामध्ये असं काही निघालं नाही, फक्त बेसनमध्येच आपल्याला एकतर गाठी निघतात किंवा कचरा निघतो. आता ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरू ज्याच्याने ढोकळ्याची चव अप्रतिम होईल. सर्वात अगोदर इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. सेंधव मीठ आहे, तुम्ही रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. सोबतच पाव चमचा हिंग वापरायचे, फ्लेवर चांगला येतो बरं का. आणि तिखटपणासाठी इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक लहान तुकडं आलं व दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याचा ठेचा बनवलेला आहे. एकदम चविष्ट होतो हा ठेचा. एकदा बनवून ते पण मॅश करून घ्यायचं बरं का. एखादा खल्लूमध्ये ह्याला चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. एक चमचा रिफाईंड तेल, कोणतेही रिफाईंड तेल वापरू शकता, फक्त राईचं तेल वापरू नका, राईच्या तेलाचा वास येतो. ढोकळामधून मऊ राहण्यासाठी तेल वापरणं गरजेचं आहे. आता इथे दही नाही वापरायचे ना लिंबाचा रस वापरायचे, त्या जागी आपल्याला पाव ते अर्धा चमचा आपल्याला लिंबू सत्व वापरायचं आहे, सायट्रिक ॲसिड वापरायचं आहे. वाण्याच्या दुकानामध्ये म्हणजेच की किराणा स्टोअरमध्ये सहज भेटेल. तुम्हाला नाही भेटलं असेल तर दोन लिंबाचा रस इथे वापरू शकता, किंवा ज्या वाटीने तुम्ही हे दोन्ही जिन्नस मोजून घेतला, रवा आणि बेसन, त्याच वाटीने एक वाटी किंवा अर्धी वाटी दही वापरू शकता. जास्त आंबट असेल तर अर्धी वाटी वापरा आणि कमी आंबट असेल तर एक वाटी दही वापरू शकता. आता या सर्व जिन्नसांची चव बॅलन्स राहण्यासाठी एक चमचा आपल्याला साखर वापरायची आहे. शिवाय साखर वापरल्याने घशाला टोटरा बसत नाही, म्हणजे घशामध्ये ढोकळा अडकत नाही, म्हणून इथे साखर वापरायची आहे.
आता अगोदर आपल्याला ह्या सर्व जिन्नसांना रवा आणि बेसनमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्हाला पहिली टिप तर सांगितली चाळून घेण्याची, आता दुसरी टिप तुम्हाला पुढे सांगतो. पुढच्या दोन टिप तुम्ही लक्षात ठेवलं की ढोकळा अजिबात चुकणार नाही. झटपट तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मधल्या वेळेस तुम्ही हा ढोकळा बनवून पहा. खरंच मंडळी इतका खमंग लागतो आणि काय मस्त जाळी पडते. तुम्ही प्रत्यक्षात हा व्हिडिओ पाहणार तर माझी खात्री आहे ह्या पद्धतीने तुम्ही बनवणार तुमचा ढोकळा अजिबात चुकणार नाही. आणि तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेला आहे. तर मंडळी आपण पाहू शकता सर्व जिन्नस बेसन आणि रव्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे, ते सुद्धा आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, एकदाच संपूर्ण पाणी वापरायचं नाही. आणि आपल्याला हा बॅटर मीडियम थिकमध्ये बनवायचा आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. मीडियम थिकमध्ये बॅटर बनवला की ढोकळा एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतो. अजिबात पातळ बनवायचा नाही किंवा जास्त घट्ट बनवायचा नाही. भरपूर जण इथे चुकतात की बॅटरची कन्सिस्टन्सी त्यांना परफेक्ट बनवता येत नाही. तर ही दुसरी टिप झाली, म्हणजेच की दुसरी चूक टाळायची, आपल्याला जाड बॅटर बनवायचं नाही किंवा पातळ बनवायचं नाही. पहिली टिप तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे, म्हणजेच की पहिली चूक भरपूर जण बेसन चाळून घेत नाही, तिथे एक चूक होते, म्हणून बेसन चाळून घेणं महत्त्वाचंच आहे. दुसरी चूक बॅटरची कन्सिस्टन्सी घट्ट ठेवतात किंवा जास्त पातळ ठेवतात, त्याच्यानं काय होतं ढोकळा बसतो किंवा त्याला जाळी पडत नाही. म्हणून बॅटरची कन्सिस्टन्सी योग्य प्रमाणात पाहिजे, म्हणून थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे. तर मंडळी बॅटर तयार झालेला आहे, ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट आहे. पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. म्हणून पाण्याचा आपल्याला प्रमाण थोडं थोडं वापरायचं आहे आणि असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदाच संपूर्ण पाणी वापरायचं नाही. आणि पाणी मी तुम्हाला मोजून दाखवलं नाही किती घेतलेलं आहे, अंदाजे पाणी वापरून असं बॅटर बनवायचं आहे. मी मोजून का नाही दाखवलेलं आहे, कारण की प्रत्येकाची रव्याची आणि बेसनची क्वालिटी वेगवेगळी असते, म्हणून रवा आणि बेसनच्या क्वालिटीवर अवलंबून आहे पाणी किती प्रमाणामध्ये शोषून घेतं. आणि असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे परफेक्ट पाणी वापरून. पाहू शकता असं परफेक्ट पाणी वापरून तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव ते अर्धा चमचा हळद वापरायची आहे. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, रंग येण्यासाठी हळद वापरत आहे, तुम्ही नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पण दिसायला एकदम सुंदर दिसतो म्हणून इथे मी हळद वापरलेली आहे. आता मी तुम्हाला तिसरी टीप देतो, म्हणजेच की तिसरी चूक तुम्ही टाळायची आहे. भरपूर जण बॅटरला फेटून घेत नाही, तसंच करतात प्लेट ढोकळा किंवा साधा ढोकळा. पण आपण काय करायचं, ह्या बॅटरला तीन मिनिटापर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ एकदम हलकं फुल होणार आणि ह्या पिठामध्ये हवा भरली जाते, त्याच्यामुळे जाळी पडण्यास मस्त मदत होते आणि ढोकळा मधून एकदम मऊ लुसलुशीत होतो. म्हणून आपल्याला फेटून घेणं फारच गरजेचं आहे. म्हणजे ही झाली तिसरी टीप. दोन ते तीन चुका टाळून असा हॉटेलसारखा ढोकळा तुम्ही एकदा बनवून पहा, तुम्हाला भरपूर आवडेल. आणि माझी रेसिपी जरासुद्धा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन ते तीन मिनिटापर्यंत एका बाजूने बॅटरला फेटून घेतलेलं आहे. थोडंसं हात दुखतं पण फेटणं फारच गरजेचं आहे आणि मस्त असं हलकंफुल बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, या बॅटरला रेस्ट देणं फारच गरजेचं आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला आहे. रवा चांगल्या प्रकारे भिजणं महत्त्वाचं असतं. रवा जितका चांगल्या प्रकारे भिजेल तितकाच नाश्त्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येईल, म्हणजे ढोकळ्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. कमीत कमी दहा मिनिटं, जास्तीत जास्त थोडासा वेळ असेल तर पंधरा मिनिटं ठेवू शकता आणि जास्त वेळ असेल तर तासभर ठेवलं तरी काही हरकत नाही. दहा ते बारा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. हलकासा घट्टपणा आलेला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये एक ते दीड चमचा पाणी लागेल. आता हा ढोकळा मस्त टम्म फुगण्यासाठी आणि मधून मस्त जाळी पडण्यासाठी इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे. तुम्ही हळद वापरला असाल बॅटरमध्ये तर इनो वापरा, सोडा वापरायचा नाही. सोडा वापरला तर लाल लाल स्पॉट येईल हळद आणि सोडा एकत्र झाल्यावर. आता इथे आपल्याला ह्या वेळेस एक चमचा पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे बॅटरमध्ये. आता पाणी वापरल्याने काय होतं, एकतर इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह सुद्धा होतो आणि बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होते. तर मंडळी आपण पाहू शकता परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे आणि इनो सुद्धा बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. पुन्हा एकदा याची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ना घट्ट ना पातळ, मध्यम टाईपमध्ये कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता फटाफट आपल्याला बॅटर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. इथे प्लेट घेतलेले आहेत असे. आपल्याला प्लेट ढोकळा बनवायचा आहे तर असं पसरट प्लेट पाहिजे. तुमच्याकडे असे प्लेट नसतील तर तुम्ही काय करायचं, एखादी वाटी घ्या घरची कोणती, त्याला मधल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. सरळ सरळ वाटी ढोकळा बनवायचा आहे. तुमच्याकडे असे प्लेट नसतील तर अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये बॅटर भरायचं आहे, म्हणजे दोन दोन पळ्या बॅटर भरायचा आहे आणि हलकसं टॅप करायचं आहे, म्हणजे एक्स्ट्रा हवा असते ना या प्लेटमध्ये खाली बसलेली, ती बाजूला निघायला पाहिजे. आता फटाफट ह्याला आपण स्टीम देऊया. तर इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यावर असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर एखादी मोठीशी वाटी ठेवलं तरी चालेल. पाणी गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला मोठीशी चाळणी ठेवायची आहे किंवा मोठीशी प्लेट ठेवा आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्लेट ठेवायचं आहे सेंटरमध्ये. झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. पाच ते सात मिनिटापर्यंत ह्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वाफवला तर ढोकळ्याला कडकपणा येईल. पाच ते सहा मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि मंडळी पाहू शकता ढोकळा काय टम्म फुगलेला आहे, काय जबरदस्त फुगलेला आहे आणि कलरही काय मस्त आलेला आहे. एकदा चेक करायचा आहे ढोकळा परफेक्ट स्टीम झालेला आहे की नाही. एखादा काटा चमचा घ्या किंवा चाकू घ्या आणि मध्यभागी असं टोचून पहा, अजिबात बॅटर ओलं नाही, म्हणजे परफेक्ट ढोकळा स्टीम झालेला आहे. आता ही प्लेट काढायची आहे आणि अशाच पद्धतीने सर्व ढोकळे आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहे. तर मंडळी असे सर्व प्लेटमध्ये आपल्याला प्लेट ढोकळे बनवून घ्यायचे आहेत. टोटल सहा प्लेटमध्ये असे ढोकळे तयार झालेले आहेत. दोन आणखी स्टीम होत आहेत, तोपर्यंत आपण हे डिमोल्ड करून घेऊया. प्लेटला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि ह्याची कडं हलकीशी मोकळी करून घ्यायची आहेत. चमच्याच्या पाठच्या बाजूने असं मोकळी करून घ्यायचं आहे प्लेटची कडं. तर मंडळी पाहू शकता मस्तपैकी हा ढोकळा तयार झालेला आहे.
आणि मस्त एकदम हलका फुल झालेला आहे. पाहू शकता वरून काय मस्त जाळी पडलेली आहे. विचार करा आतून किती जाळी पडली असेल. अशाच पद्धतीने सर्व ढोकळे आपण डिमोल्ड करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मस्तपैकी ह्याची फोडणी तयार करूया. तर इथे फोडणीसाठी मी अगोदरच पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. दोन लहान चमचे म्हणजेच की पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगल्या प्रकारे तडकायला पाहिजे. मोहरी तडकायला लागली की आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या कापून घ्यायच्या किंवा तुम्ही आडव्या कापून घ्या किंवा मिरच्या बारीक करून घ्या, काही हरकत नाही. गॅस बंद करायचा आहे तेल जास्त गरम झाल्यावर. आता मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत एकाच मिनिटापर्यंत किंवा चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे. असं काही वेळ आपल्याला मिरचीला परतून घेतलं की मिरचीचा कच्चेपणा निघून जातो. आता ह्या वेळेस इथे आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता गॅस बंद करूनच टाकायचा बरं का. तुम्ही गॅस चालू करून तेल जास्त प्रमाणामध्ये गरम करून घेतला तर कढीपत्ता जळून जातो. कढीपत्ता ही परफेक्ट प्रमाणामध्ये परतवून तयार झालेला आहे. आता इथे या वेळेस आपल्याला चार ते पाच चमचे पाणी टाकायचं आहे आणि आता ह्या वेळेस इथे आपल्याला गॅस चालू करायचा आहे. एकदम मंद आचेवर ठेवून अगोदर पाणीला तेलामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि हलकीशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तुम्ही वाटलं तर याच्यामध्ये साखर सुद्धा वापरू शकता, पण आपण ढोकळ्याच्या बॅटरमध्ये साखर वापरली असल्यामुळे इथे फोडणीमध्ये साखर वापरण्याची काहीच गरज नाही. तर मंडळी आपण पाहू शकता मस्तपैकी हलकीशी खळखळून उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तडका पूर्णपणे तयार झाला की फटाफट ढोकळ्यावर पसरवून घ्यायचा आहे. तर मंडळी आता मस्त प्लेटिंग करून घ्यायचे आहे. ढोकळे असे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. फोडणी थोडीशी थंड झाली की ही फोडणी आता प्लेट ढोकळ्यावर पसरवून घ्यायची आहे. पाणी ढोकळ्यामध्ये गेलं की ढोकळा गळ्यामध्ये जरा सुद्धा अडकत नाही खाताना. आणि मस्तपैकी असं सर्व ढोकळ्यावर पसरून घ्यायचं आहे. जितके तुम्ही ढोकळे बनवले असणार तितक्या ढोकळ्यावर तुम्हाला हे पसरून घ्यायचं आहे. ढोकळा कसा मस्त मऊ लुसलुसीत झालेला आहे पुन्हा एकदा पाहून घ्या आणि एकदम हलका फुल. पाहिलं ना मंडळी, काय जबरदस्त जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे आणि मस्तपैकी स्टीम झालेला आहे. हे पहा, एखाद्या स्पंजप्रमाणे हा ढोकळा तयार होतो. एकदा अशा पद्धतीचा ढोकळा बनवून पहा, बाकीच्या सर्व पद्धती तुम्ही नक्की विसराल इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.